नमस्तस्यै सरस्वत्यै विमलज्ञानमूर्तये विचित्रालोकयात्रेयं यत्प्रसादात् प्रवर्तते. पाठ केला मती शब्द? सोपे का अवघड आहे? हम्म. म्हणा एकदा मृत्युंजय काका मती शब्द म्हणा. त्यांचं काहीतरी नेटवर्क इश्यू दिसतोय. भैया म्हणा तुम्हीच.
मतिः मती मतयः प्रथमा मतिं मती मतिः द्वितीया मत्या मतिभ्यां मतिभिः तृतीया मतये मत्यै मतिभ्यां मतिभ्यः चतुर्थी.
तृतीया.
मतिः झालं ना, मत्या मतिभ्यां मतिभिः तृतीया झालं.
हम्म.
मतये मत्यै मतिभ्यां मतिभ्यः चतुर्थी.
हम्म. हम्म.
मतेः मत मत्याः मतिभ्यां मत मतिभ्यां मतिभ्यः पंचमी.
हम्म.
मते मतेः मत्याः मत्योः मतीनां षष्ठी.
हम्म. हम्म.
मतौ मत मत्यां मत्योः मतिषु सप्तमी. हे मती हे सॉरी हे मते हे मती हे मतयः संबोधन.
ठीक. शुभदा काकी केलंय, चांगलं आहे. हम्म.
मतिः मति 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 मतयः प्रथमा मतिं मति मति मतिः द्वितीया मतिः द्वितीया मत्या मतिभ्यां मतिभिः तृतीया मतये मत्यै मतिभ्यां मतिभ्यः चतुर्थी मते मतेः मत्याः मतिभ्यां मतिभ्यः पंचमी मतेः मत्याः मत्योः मतीनां षष्ठी मतौ मतौ मत्यां मत्योः मती मतीषु सप्तमी.
पहिलं मती. हम्म. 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 हम्म.
हे मते हे मते, हे मती, हे मतयाः मतयः संबोधन.
हम्म. अजून व्यवस्थित पाठ झालेलं नाही. बघत होत ना खाली. हम्म.
अवघड आहे, अवघड आहे.
मी हाय की करून घ्यायला. <laughs> ज्या वेळेला दुसरे म्हणतेत ना तेव्हा आपण म्हणायचं तर ते पक्क होत जात.
म्हणायचं मागे
मृत्युंजय काका, मृत्युंजय काका, तुमचं नेटवर्क नाहीये का? थांबा, वैशाली काकी म्हणा.
काय म्हणायचं? मती शब्द?
हो.
मतिः मती मतयः प्रथमा.
बाई.
मती मती मतीः द्वितीया. मत्या मतिभ्यां मतिभिः तृतीया. अं, मतये मत्यै मतिभ्यां मतिभ्यः चतुर्थी.
हम्म. हम्म.
अं,
पंचमी. मतेः.
मतेः अं, मत्याः मत अं, मतिभ्यां मतिभ्यः पंचमी.
मत्याः. हम्म. हम्म.
मतेः मत्याः मतेः मत्याः मत्योः मतीनां षष्ठी.
मतेः. हम्म. हम्म.
नंतर अं, मतौ.
पुढे. मतौ मत्याम.
मतौ मत मत्या.
मत्याम.
मत मतौ मत्यां मत्योः मतिषु सप्तमी.
हम्म. हम्म.
हे मती हे मते हे मते.
हे मते हे मते हे मती हे मतयः संबोधन.
हे मते हे मती हे मतयः संबोधन.
हम्म. अजून नाही, अजून व्हायला पाहिजे सुनंदा काकी. हम्म. ते दोन दोन विषय चालू आहेत ना आता, ते पण हे पण होत नाही. एका एकच विषय पक्का होत असतो कधी.
मती म्हणा.
ठीक आहे. सुनंदा काकी म्हणा बघ.
मतिः मती मतयः प्रथमा मतिं मति अ, मतिः द्वितीया मत्या मतिभ्यां मतिभिः तृतीया मतये मत्यै मतिभ्यां मतिभ्यः चतुर्थी न- मतेः मत्याः मतिभिः मतिभ्यां मतिभ्यः पंचमी मते मत्याः अ, मत्यो मत्योः अ, मत- मतीनां षष्ठी मतौ मत्यां मतयोः
हम्म. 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 हम्म, मत्यो मतयोः नाही, मत्योः.
मत्योः मतीषु सप्तमी. हे मते, हे मती, हे मतयः संबोधन.
अजून नाही पाठ झालं व्यवस्थित. हा, किशोरी काकी. किशोरी काकी ध्यान शिबिरला जाणार होतं ना?
ध्यान शिबिरला नाही, अम्मांकडे जाणार, कारण अकलूजचे बरेच जण ध्यान शिबिरला बसलेत ना.
ओके, ठीक. बर, तिथे गेल्यावर करणार का? वेळ मिळणार का तुम्हाला तिथे गेल्यावर?
करेन करेन, जेवढं मिळतंय ना तेवढं करते मी बहुतेक करून.
हम्म.
म्हणजे आम्हा आम्ही असं बसतो म्हणजे काही वेळेस मोठ्या छोट्या अम्मा आम्ही आपलं बसतो.
हा, ठीक. हा.
<laughs>
त्यामुळे शिकवत असेल तर मग काही प्रश्नच नाही.
नाही नाही, म्हणजे असं काय चाललंय तुमचं काय असं आपलं.
आहे, आंबा
येतो काय?
बर बर, ठीक आहे. म्हणजे माझं चांगलंच परीक्षा होते म्हणा थोडक्यात.
<laughs> नाही नाही,
गुरूंच्या समोर आपण बोलायचं अवघड असते. मला माहित नाही ही गोष्ट, मला आता लक्षात ठेवावं लागेल.
<laughs> नाही.
अम्मांच्या समोर जर होत असेल तर अं, अम्मा म्हणणार काय चाललंय हिचं नेमकं. बर, चला म्हणा.
नाही नाही. मतिः मती मतयः प्रथमा मतिं मती मतिः द्वितीया मत्याः नाही मत्या मतिभ्यां मतिभिः तृतीया अं, मतयः मत मतय मत मत
हम्म. हम्म, मतये. मतये कवये होते ना, म- मतये.
मतये मत्ते मतिभ्यां मतेः
मते हे. आता तिथं मतये मतई असं करायचं, जसं आता दासई नद्दे होते ना, तसं आईचा उच्चार व्हायला पाहिजे.
मत्ते
मत ए मतई.
मतये मत्तै मत्तै मतिभ्यां मतिभ्यः अ, चतुर्थी.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
अ, आता अम, मतेः मतेः मत्या अ, मतिभ्यां ना, बरोबर आहे ना?
हम्म. हम्म. काय झालं मते बरोबर आहे की मते हे मत्याह मतिभ्यः.
बरोबर आहे. बरोबर आहे. मतेः मत्या अ, मत्याः मतिभ्यां मती अ, मत्याभ्यां मतिभ्यः पंचमी.
मत्या. हम्म. हम्म. पंचमी. हा.
आता मते मते मतेः नाही मते मत्याः मतेः मत्याः मत्योः मतीनां षष्ठी.
हम्म. बरोबर आहे की मते हे मते हे बरोबर आहे. मत्याः मत हम्म.
परत मत मते मत्यां मत्योः मतीषु सप्तमी.
हम्म. हम्म.
हे मत
एक वचन असते ज्याला मतौ म्हणायचं तिथं, मते नाही, मतौ.
मतौ हा मतौ
मत्याम.
मत्याम.
मत्यां हा मत्यो मत्यां मत्ते मत्योः मतीषु सप्तमी.
हम्म.
हे मते हा
मतीषु नाही.
ती दीर्घ म्हटला.
मते मतीषु, हा, मतीषु.
हा, मतीषु बरोबर. हम्म.
मतीषु सम सप्तमी. हे मते, हे मती, हे मतयः संबोधन.
हम्म. हम्म. बरोबर आहे. पाठिंच्यापेक्षा पण चांगलं झालंय, तर अजून व्हायला पाहिजे. हम्म. रेखा काकी म्हणा.
मतिः मती मतयः प्रथमा मतिं मती मतिः द्वितीया मत्या मतिभ्यां तृतीया मतिभ्यां मतिः चतुर्थी मतेः मत्याः मतिभ्यां मतिभ्यः पंचमी मतेः
हम्म. हम्म.
मतीनां षष्ठी मतौ मत्यां
हम्म.
मतौ मत्यां मत्योः मतीषु सप्तमी. हे मते हे मती.
हम्म. मतीषु. मतीषु सप्तमी ती का वाढवलं?
मतीषु सप्तमी.
हम्म.
हे मते हे मती हे मतयः संबोधन.
हम्म. ठीक, चांगलं झालं. अजून व्हायला पाहिजे. हा, कुठं गेले स्मिता काकी? नाही आले आज. मृत्युंजय काका.
मती मतिः मती मतयः प्रथमा मतिं मती मतिं मती हा मतिः द्वितीया.
मतिः. मतिः. हम्म.
मतिः द्वितीया म- मत्या मत्या मतिभ्यां मतिभिः तृतीया मतये मत्यौ मतिभ्यां मतिभ्यः मतिभ्यः चतुर्थी.
काय म्हटलं एक वचन? मतये आणि पुढं?
मते मत्यौ.
मत्यौ नाही, मत्यै.
मत्यै, हा मत्यै मत्यै त्यौ नाही, हा मत्यै मत्यै मति मतिभ्यां मतिभ्यः चतुर्थी.
हम्म.
मतेः मतेः मत्याः मतिभ्य अं, पंचमी मतिभ्यां मतिभ्यः पंचमी.
हम्म.
मतेः मत्याः मत्ययोः मतीनां
मत्ययोः नाही, मत्योः मत्योः.
मत्योः मत्योः मती मतीनां षष्ठी.
हम्म.
अं, म- मत मत्यो मतौ मतौ मत्यां मतौ मतौ मत्यां मति मतयो मत्योः मत्योः मतीषु सप्तमी.
मतौ. हम्म. हम्म.
हे मते हे मती हे मतयः संबोधन.
हम्म.
कवी नदीचं कॉम्बिनेशन आहे.
हा बरोबर, ते लक्षात ठेवण्यासाठी
म्हणायचं, त्या जोडीला तेच म्हणायचं.
हा
जरा अवघड आहे.
हा, स्वप्नजा काकी म्हणणार का? नाही ना, ठीक, ओके.
म्हणते, प्रयत्न करते, बघू.
बर, ठीक आहे, म्हणा.
मती मतयः प्रथमा, मती मती मतिः द्वितीया, मत्या मतिभ्यां मतिभिः तृतीया, मते मतये मत्ये मत्यै मतिभ्यां मतिभ्यः चतुर्थी, मत्ते मत्याः मत मतिभ्यां
मत्तेः नाही, मतेः.
मतेः मत्याः मतिभ्यां मतिभ्यः पंचमी, मतेः बरोबर ना आता? मतेः मत मत्याः मत्योः मतीनां षष्ठी, मतौ मत्यां मत मत्योः मतीषु सप्तमी, हे मते हे मती हे मतयः संबोधन.
ठीक, बरोबर. अजून व्हायला पाहिजे, अजून कच्च आहे असं वाटतंय.
हा, थोडा
अजून, हा अजून म्हणजे पाहिजे, समाधान नाही झालं अजून माझं, त्याच्यामुळे तुम्ही पाठ करा. अभ्यास काय नाही, तुम्हाला पाठ जोपर्यंत मती शब्द व्यवस्थित पाठ होत नाही तोपर्यंत बाकीचे शब्द तुमच्याकडनं म्हणून नाही घेऊ शकत मी. मती शब्द कारण ते दोन दोन असं मला माहिती आहे की दोन दोन असल्यामुळे थोडा वेळ लागणार आहे त्याला, नाही असं नाही, कारण पुढचा धेनू शब्द पण तसाच आहे, त्यामुळे तुम्हाला वेळ तर एक दोन दिवस त्याला जाणारच आहे ते पाठ करण्यासाठी. त्याच्यामुळे पाठ करा. अजून अजून नाही, अजून व्यवस्थित झालं नाही, न बघता न चुकता मतीही चालू झालं की हे मतय हे मते मतय पर्यंत तिथं आल्यावरच थांबायला पाहिजे संबोधनला. तर अजून ते होत नाहीये. पाठीमागचं जसं पक्क झालंय ना देवशब्द वगैरे, तर ते अजून नाही.
द्विवचन आणि बहुवचन मध्ये जरा बरं आहे, पण एक वचन मध्ये तर खूप व्हरायटी आहेत बाबा एकदम.
दोन आहे त्याच्यात.
एक वचन मध्ये
तुमचे काका पण म्हटले की नाही, एक कवीसारखं चालवायचं, एक नदीसारखं चालवायचं.
नदीसारखं चालवायचं, हो ना.
फक्त ते आता तोंडात बसायला वेळ लागतोय, नाही असं नाहीये, ते तुमचा प्रॉब्लेम नाही, सगळ्यांना ज्या ज्यांनी ज्यांनी शिकले सगळ्यांना तो प्रॉब्लेम येतो. खरं ते लक्षातच ठेवावं लागतं ते रूप, आणि ह्याच्यावर तुम्ही बाकीचे सगळे चालवणार आहे, त्याच्यामुळे तुमचं हे पक्क नाही राहिलं की तुम्ही बाकीचे नाही चालवू शकणार. कमीत कमी तुम्हाला म्हणजे मला कॉन्फिडन्स यायला पाहिजे की बाबा नाही आता ह्यांना मती शब्द चांगला पक्का झाला तर आपण पुढचं घेऊ शकतो. अजून नाहीये, कारण अजून इथं अनुरक्ती शब्द दिलाय त्यांनी, असे चार चार अक्षर असलेले शब्द, तुम्हाला जर मती शब्द नाही पाठ झाला तर ते अनुरक्ती म्हणताच येणार.
त्याच्यामुळे तुम्ही ते पाठ करा, अजून पाठ करा. मला वेळ पाहिजे असेल तर घ्या, खरं पाठ.
अनुरक्ती, क्रांती, कृती सगळे गती मतीप्रमाणेच आहेत काय सगळे?
हो, सगळे मतीप्रमाणे चालू आहे. अनुरक्ती, आंग्लभूमी, दुष्कृती, दु धृती, नीती, प्रकृती, प्रतिकृती सगळे. त्याच्यामुळे ते तुम्हाला मती शब्द पाठच करावा लागेल, तर तुम्हाला हे सगळे शब्द चालवायला येणार आहे. हे अजून चालवून नाही घेतले तुमच्याकडनं. जर मती शब्द तुमचा कच्चा असेल तर पुढचं मी कसं घेणार?
पाठ होऊन जाईल हे चालवू ना आपण आता एक एक.
आता नको, पहिला मती शब्द पक्क करा.
बघून.
<laughs> मती ना ना ना, मती शब्द एक मला कॉन्फिडन्स येऊ दे ना की तुम्हाला मती शब्द आता चांगला यायला लागलाय.
होईल ना पाठ मग त्याच्याबरोबर.
तुम्हाला कर मला माहिती आहे की तुम्ही सगळं ग- तुमचं सांभाळून करायला लागलाय, तुमच्याकडे वेळ कमी आहे म्हणून आपण वेळ देतोय. क्लासचा पण मी बऱ्याच वेळ मी क्लास बंद करतो की तुम्हाला वेळ नसते, तुमच्या अभ्यासाला गर वेळ पाहिजे, तर मी शंभर टक्के त्याला वेळ द्यायला तयार आहे. तर ते तुम्ही करा. आताही तुम्हाला लवकर सोडतोय की तुम्ही करा. न्यायचं न राहू द्या, अगोदर मती शब्द पाठ करा, कारण हे एक एक शब्द पाठ नाही झाले तर पुढे जाऊन उपयोगाचं नाही. बाकीचे विषय तर तुमचे हळूहळू होणारच आहेत. तुमचं एकदा संस्कृत झालं ना तर बाकीचे विषय जे नयाचे असू दे किंवा तुमचा संस्कृतचा कुठलाही ग्रंथ असू दे, ते तुम्हाला प्रत्येकाला लावायला आपलं कंटिन्यू राहणार आहे हे बरेच दिवस आता संस्कृत झाल्यावरही. जोपर्यंत मला असं वाटत नाही की तुमचं आता तुम्हाला लावता येते टीका आणि तुमचं व्यवस्थित आता झालंय, तोपर्यंत तरी घ्यायचा असा माझा विकल्प आहे. बघू कसं योग्यता कशी असेल पुढं. त्याच्यामुळे आता तरी मी लवकर बंद करते. भैया, तुम्ही क्लास आता त्यांचं कंटिन्यू करा आणि प्रत्येकाकडनं पाच पाच म्हणजे पाच राऊंड तुमचे व्हायला पाहिजेत सगळ्यांचे. लक्षात आलं काय मी काय सांगायला लागलो? आणि एक जण म्हटलं एक राऊंड झाला प्रत्येकाचा, परत दुसरा राऊंड, असे पाच राऊंड करायचे. कमीत कमी तो शब्द तिथं काय आहे एवढं तरी बघून म्हणा. मी म्हणतो सुरुवातीचा पहिला राऊंड तुम्ही बघून म्हणा. बऱ्यापैकी तुम्हाला ते शब्द कळाले, न बघता म्हटलं तर चांगलं, खरं ते करून घ्या त्यांच्याकडनं तेवढं. आज गुणस्थान राहू दे, हे आज हेच राहू दे, तेवढं करा. कारण धेनूला पण तुम्हाला असंच करावं लागणार आहे. धेनू पण शब्द असाच आहे,
धेनु.
त्याच्यामुळे अं, तुम्हाला वेळ देऊन ते करावं लागेल. करा. बंद करू का मी? अं, तुम्ही होस्ट आहे ना? लाईव्ह बंद करतो अगोदर.